एकोणीसशे ला हा भारत देश स्वतंत्र झाला आणि हा भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्याला साडेतीनशे वर्ष लढा द्यावा लागला असं अनेक इतिहासकार आपल्या पुस्तकामध्ये मांडतात परंतु मी त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की या साडेतीनशे वर्षाच्या आधी सुद्धा स्वतंत्र म्हणजे काय ते इथं भारतात राहणाऱ्या एकाही व्यक्तीला माहित नव्हतं त्या व्यक्तींना स्वातंत्र्य म्हणजे काय ते शिकवणारा आदिवासी होता आणि ते लढणारा आदिवासी होता <स्थाथा> हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी या भारतामधल्या अनेक लोकांनी अनेक व्यक्तींनी त्यासाठी लढा दिला हा लढा देत असताना इंग्रजांच्या असं लक्षामध्ये आलं कि हा लढा अनेक जण लढत आहेत परंतु त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी वाईट करणारा नाही किंवा त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी धोकादायक नाही इंग्रजांनी लिस्ट बनवली भारत स्वतंत्रासाठी लढत आहे पण आपल्यासाठी धोकादायक कोणता आणि न धोकादायक असणारा कोणता आणि मग धोकादायक कोण आहे हे ठरवल्यानंतर या धोकादायक स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या लोकांमधून इंग्रजांसाठी धोकादायक कोण आहेत अशा व्यक्तींना इंग्रजांनी इथून उचललं आणि अंदमानमध्ये नेऊन ठेवलं अंदमान अंदमानमध्ये नेऊन ठेवल्यानंतर तिथं अनेक लोकांना अनेक लोकांना तिथं शिक्षा झाली अनेक लोकांना अंदमानला ठेवण्यात आले परंतु त्या अंदमानला ठेवण्यात आल्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी असणारी जबर शिक्षा सहन झाली नाही त्या ठिकाणी अनेक हाला सहन सण कराव्या लागतात त्या सहन झाल्या नाही अनेक अनेक त्या ठिकाणी जात सहन करावा लागतो काम करा नको नको त्या प्रकारचा अन्याय सहन करावा लागतो आणि तो, तो अन्याय सहन करायला नको म्हणून अनेकांनी विनंती अर्ज केले परंतु स्वातंत्र्यवीर तेच आहेत की ज्यांनी या हा अपेक्षा सहन केल्या पण स्वाभिमानगार ठेवला नाही आणि त्याच अंदमानमध्ये स्वतःच्या गळ्यामध्ये गळफास अडकवला आणि तो गळफात अडकवून या देशासाठी अंदमानमध्ये आपलं आयुष्य <coughs> घालवलं ते खरे स्वातंत्र्यवीर आहेत त्यापैकीच एक स्वातंत्र्यवीर की ज्यांनी त्या अंदमान मध्ये झालेली काळ्या पाण्याची शिक्षा ताट माने स्वीकारली आणि ती स्वीकारून मधला स्वाभिमान प्रत्येक गोष्ट मग देश प्रेम हा जगाला दाखवून दिला ते आद्य क्रांतिकारक रामजी भांगरे यांच्या चरणी मी सर्वप्रथम नमस्तक होतो <laughs> त्याचप्रमाणे या त्या स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज समतेचे नायक महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासींना निर्णायक विचारधारा देणारे आबा भगवान बीर मुंडा बंडकरी राया ठाकर नागा कातकरी कोंड्या नवले आणि त्याचबरोबर आज ज्या भूमीमध्ये आपण जमलो आहोत की ज्यांनी आदिवासींना सुद्धा एक विचारधारा दिली ते आदरणीय गोविंद गारे साहेब या सर्व क्रांतिकारकांना मी अभिवादन करतो आजच्या या कार्यक्रमासाठी या विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्वच जणांना मुख्यतः ज्यांच्यामुळं आज राघोजी बांगरेंच्या अंगातला डीएनए आणि आमच्या सारख्या आदिवासी पोरा स्वरामधला डीएनए एक आहे याची ओळख ज्यांनी आम्हाला करून दिली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय सतीशदा पेंधाम आणि त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला काही कारणास्तव जरी उपस्थित राहू शकले नसले तरी मला खंत वाटते की काही माणसांचा सहवास आमच्या सारख्या सोरांना मिळाला नाही परंतु सहवास मिळाला नाही तो व्यक्ती किती थोर असेल हे ज्यांच्याकडे पाहून आम्हाला कळत की ज्यांनी आजपर्यंत प्रत्येक हट्ट पूर्ण केलेला आहे मला आठवत नाही आम्ही त्यांच्या दारात गेलोय आणि खाली आता परत आलोय असे आमचे मार्गदर्शक आदरणीय देवराव मुंडे साहेब यांना सुद्धा त्याचबरोबर आज या ठिकाणी येऊन आपला अधिकार आपला हक्क मागण्यासाठी इथं येऊन स्वाभिमानाची गर्दी करणाऱ्या माझ्या स्वाभिमानी राघोजीच्या बंडकर माझा माझ्या स्वाभिमानाचा आत्मसन्मानाचा कडक जय आदिवासी एवढा <laughs> आवाज काढले कसर व्हायचा हक्क ना अधिकार मागाय परिषदेला आलोय आणि आवाज आवाज वागा सारखा पाहिजे चूक ही झाली का आम्ही माग काही दिवसांपूर्वी शिकारीला जायचो शिकारीला म्हणजे आपल्या भाषेत पारदीला जायचो पण आता काय झालंय आम्ही शिकारीला जायचा बंद केलाय त्यामुळे आम्ही गेलो पारदीला कधी जा तुम्ही पारद का वाघरी होती काय हा अजिबात पारद हडव्या होती काय अजिबात पारद होती जनावर उठवाय केलेल्या बस आणि ती जर गेली तर जनावर वाघरीत पडत नाही मग आता <laughs> <laughs> जे जनावर वाघरीत पाडाय <laughs> आले त्याच्यासाठी आवाज कसा पाहिजे जय हा देश स्वतंत्र होऊन साधारण पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली परंतु आदिवासींची एकही समस्या आजपर्यंत मुळापासून सुटली नाही एकही समस्या तुम्ही कुठेही जा आणि कोणत्याही तालुक्यामध्ये जा आदिवासींच्या समस्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी तेसाच होत्या आजही त्या पैशा दुळखात पडून आहेत कारण आदिवासींच्या समस्या आणि त्या समस्यांवर असणाऱ्या उपायांकडे ऐंशी वर्षाच्या नजरेतून पाहिलं जात एकोणीशे ऐशी सालामध्ये आदिवासींची मुख्य समस्या, समस्या काय होती तर त्या ठिकाणी जायला रस्ता आणि वीज एकोणीसशे ऐंशी सालातली आमच्या विकासाची व्याख्या आज ऐंशी साल, साल उलटून एक्केचाळीस वर्ष झाली एकविसाव्या शतकामध्ये आम्ही मंगळाकडे निघालो परंतु आदिवासींच्या समस्येकडे एकोणीसशे ऐंशीच्याच नजरेतून पाहिलं जात म्हणून आमची समस्या तुटली कालही आदिवासींच्या समस्या त्याच होत्या आजही त्यात आहेत आज एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करताना आमची विकासाची व्याख्या रस्ता लाईट ताडपत्री पिठाची गिरणी समाज मंदिर आणि अंगणवाडीतून आरांडी ही आजही आमच्या विकासाची व्याख्या असेल आणि हा जर आमचा विकास समजला जात असेल आजही रस्ता लाईट स्मशान मंडप याला जर विकास म्हणायचा नाही तर कशाला विकास म्हणायचा असं आम्हाला सांगावं असं जर आमच्या सारख्या पोरात स्वरांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष राजकारणात असणारी मंडळी विचारात असतील तर त्यांची स्वतःला जगाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे आजही तुम्ही सकाळी सकाळी उठलात आणि बलकर फाट्यावरती गेलात तर त्याच बलकर फाट्यावरती तुम्हाला रोजगारासाठी पोटाची खळगी भरायला माझ्या माता भगिनी तिथं उभे राहिलेल्या दिसून येते पण मला आठवतं एकाही पंचवार्षिकला एकाही आमदारानं त्या बलकर फाट्यावरती येणाऱ्या आदिवासींना रोजगारासाठी मी काहीतरी करेल असं म्हणलेलं मला आठवत नाही <laughs> थोडा वेळ बनकर फाट्यावरचा विषय बाजूला ठेव परंतु तुम्हाला सांगतो बलकर फाट्यावरती माझी आई बहीण का आम्हाला का जाते तिला तिचं घर सांभाळायचं असतं घरात असणाऱ्या लेकरांचे पोटाची खळगी भरायची असतात परंतु त्या ठिकाणी कामाला मिळावं म्हणून माझ्या तिथे जाणाऱ्या अनेक त्रास दिला जातो वाटा नसेल पण ज्या दिवशी ते समोर येईल त्या दिवशी देणाऱ्याचा आडा सगळ्या मिरसा ब्रिगेड राहणार नाही <laughs> पंचवार्षिकला आदिवासींच्या जीवावरती फक्त जुन राहत नाही आंबेगाव खेड मावळला आंबेगावला हा आदिवासींच्या जीवावरती तिथला आमदार हा आमदार होतो परंतु आमदार तिला उभं राहणाऱ्या आख्या तालुक्यापैकी जुन्नर त्यामध्ये येतो एकाही आमदाराने ये स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये मी आदिवासींसाठी हे करील असं आजपर्यंत लिहिलेलं नाही कारण या सगळ्यांची विचारधारा एकच आहे या सगळ्यांची विचार शेंगा म्हणजे तो शेतातच काम करायचं त्याचा रोजगाराचा प्रश्न सुटला तर यांच्या शेतात वेडबिगार म्हणून कोण येणार ही आदिवासीकडे पाहण्याची विचारधारा परंतु ही विचारधारा करत असताना आज आमच्या समोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आज आग आम्हाला आदिवासी विचारधारा असणार उमेदवाराची गरज आहे फक्त उमेदवार गरजेचा नाही त्याच्याजवळ आदिवासी विचारधारा म्हणण्याची असण्याची गरज आहे तो शिकलेला असला पाहिजे त्याला चार गोष्टी करायला पाहिजे खर <प्राँगा> तर मागाशीच कोणतरी म्हणलं की आज आता थांबायचं नाही थांबायचं नाही परंतु आदिवासी आमदार म्हणून थांबायचं तुम्ही जर आता मावळ्यात पाहिलं तर आता मावळ्यामध्ये बसलेल्या गणपतींना गणपतीच्या गन्पति पाया पडायला तीनही चारही तालुक्यांमध्ये पुढरेंच्या यांच्या रांगा लागलेल्या आहेत मला तर प्रश्न पडला का मागच्या वर्षी मावळ्यात गणपती बसलो होत का नव्हतं याच वर्षी कसं गणपती दिसलं बरं गणपती दिसू द्याच्या मागे का पडता ज्या दिवशी आमचा गट बसतो त्या गट बसलेल्या दुर्गुबाईला तुम्ही का जात नाही गट बसलेल्या आमच्या गावातल्या देवाला का जात नाही हे ओळखून घ्या ही राजकारणाची अंडी पिल्ली ओळखून घ्या ह्या वर्षी इलेक्शन राहिलं म्हणून तुमच्या गावामध्ये फिरणाऱ्यांवरती लक्ष ठेवा आणि हीच विचारधारा घेऊन लढलो तर हक्का आणि अधिकार मिळू अन्यथा कालही गेट बिगाड होतो आजही वेट बिगाड म्हणून म्हणून या समाजाच्या समस्या एवढ्या डोंगर दिसतो या किचन सेंट्रल नावाच्या पद्धतीला ती जन्माला आली तेव्हापासून आदिवासी समाजाचा आणि त्या समाजाचे काम करणाऱ्या प्रत्येक संघटनांचा या सेंट्रल किचनला विरोध आहे या सेंट्रल किचन मधून सोळा शाळांना जवळजवळ जेवण जातं ज्या सोळा शाळांना जेवण जेवण जात ती शाळा काही फक्त मध्ये नाही आंबेगाव खेड जुन्नर आणि मावळ अशा चार तालुक्यातल्या सोळा शाळांना या सेंट्रल किचन मधून जेवण जात समाजाचं म्हणणं आहे सेंट्रल किचन आम्हाला नको, नको।, नको। मग जर आपली इच्छा आहे तर इथला जे काही आमदार का सेंट्रल किचन वरती भूमिका मांडत नाही का त्या सेंट्रल किचन मधून पाठराखण करायला झालाय का आदिवासींच्या समस्या सोडवायला झालाय आम्हाला पडलेला प्रश्न आहे आदिवासींच्या मतदानावरती निवडून जाणार आमदार मग तो आदिवासी असो बिगर आदिवासी त्यानं आदिवासींचा प्रश्न विधिमंडळामध्ये मांडणे हे त्याच काम आहे पण आंबेगाव खेड जुन्नर मावळच्या एकाही प्रतिनिधीनं आदिवासींच्या हक्काचा प्रश्न विधिमंडळात मांडलाय असं मला आठवत नाही आणि हाच प्रश्न जर विधिमंडळामध्ये मांडायचा असेल आज आमकी बर विचारधारे आमदार खर <स्यारा> तर अनेक आमदार ज्या वेळेला आदिवासींच्या स्टेजला येतात त्यावेळेला आम्ही आदिवासी आहोत आम्ही आदिवासी आहोत आदिवासींचे पंचवीस असले तरी आम्ही सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पस्तीस आहोत असं अनेक जण म्हणतात परंतु आदिवासींच्या प्रश्नासाठी लढणे हा भाग वेगळा आणि आदिवासी आदिवासी म्हणून उरबडवून गेले हा भाग व्यक्त आणि आम्हाला आमच्यासाठी लढणारा आमदार हवाय आमचे प्रश्न मांडणारा आमदार हवाय तो जर नसेल तर आय या वेळेला विचारधारे चाच आमदार देऊ आदिवासी आश्रम शाळेमधल्या अनेक विद्यार्थ्यांनी जेवणामध्ये आळ्या घालल्या पण ह्या <coughs> आळ्या काय फक्त अवघ्या गावत्या विद्यार्थ्यांनी खाल्ल्या नाहीत तर या शाळेमधून जाणाऱ्या आण तालुक्यामधील या शाळा सोळा शाळांमधल्या आदिवासींच्या पोरांनी आळ्या घालल्या या आळ्या खाल्ल्यानंतर आजपर्यंत या चारही तालुक्यातला एकही आमदार त्या आर्यांवरती बोलत नाही मग ह्या सगळ्या आमदारांची आदिवासींनी आळ्या खालेली आहे का तुम्ही जर आमचं प्रतिनिधित्व करता तर आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही टिचन सेंटरला कुलूप लावायला पाहिजे अरे तुम्ही प्रतिक्रिया पण देत नाहीत आजपर्यंत तुम्ही बोललाही नाही हा देश स्वतंत्र होण्यापूर्वीपासून माझ्या आदिवासीने दुष्काळ काढला त्या दुष्काळामध्ये त्याला खायला मिळालं नाही त्याला फळं खाल्ली त्याला मध खाल्ली त्याला कंद खाल्ली आणि वेळ पडली तेव्हा त्यानं पानं खाल्ली वेळ पडली तेव्हा त्यानं माती खाऊन जीव जागवला पण आया खायला लागले नाही पण आज मात्र आमच्या पोरांनी आळ्या घालल्या आमच्या पोरांच्या जेवणात आळ्या आमच्या पोरांच्या दुधात अशा आळ्यांवरती या चारही तालुक्यातला एकही लोकप्रतिनिधी तोंड उघडत नाही खर तर जे तोंड उघडत नाही त्यांची तोंड कायमची बंद देंच करायची ब्रिगेड मध्ये आहे दादांनी आदेश द्यावा तोंड बंद करायचं काम आपण करू म्हणजे ज्यांचा विश्वास बसत नसेल काही बिरसा ब्रिगेडची ताकद आहे ता तर माझी विनंती आहे दे त्या सगळ्यांना मागची दोन हजार एकोणीस ची विधानसभेची निवडणूक आठवा या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आंबेगाव खेड जुन्नर मावळ दिंडोरी प्रत्येक ठिकाणच्या आमदार होण्यामध्ये बिरसा ब्रिगेडचा मोलाचा वाटा आहे आणि आम्ही केलेल्या मदतीमुळे तिथला प्रत्येक आमदार निवडून आलेला आहे त्यामुळे <laughs> जर कोणाला आदिवासींच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नसेल त्याला त्याची भरलेली वेळ दाखवायला बिरसा ब्रिगेड खंबीर आहे अरे मगाशी देवराम शेठ बोलत होते आपण असं म्हणला की आम्ही तुमच्याकडे तिकिटाची भीक मागतोय शब्द मागे भीक नाही अधिकार मागतोय भीक नाही हा अधिकार आहे आदिवासींचा जो आजपर्यंत आदिवासींनी मागितला नव्हता कारण आमचा तुमच्यावरती विश्वास होता आज आम्हाला माहित झालंय मागच्या चाळीस वर्षात आमचं वाटोळा झालंय आणि ते लीक करायला आम्ही अधिकार मागतोय भीक मागणार नाही या देशात मला काय भीक मागणार नाही मागितला तर अधिकार मागेल एकोणीशे शहाण्णव ला आदिवासींसाठी पेसा नावाचा कायदा आला परंतु दोन हजार चौदा ला ज्यावेळेला तो, तो महाराष्ट्रामध्ये लागू झाला त्यानंतर या आदिवासींच्या पेसा कायद्याला कचऱ्याचा डबा जर कोणी दाखवला असेल तर तो अनेक राजकारण्यांनी पहिल्यांदा दाखवला खर तर कोर्टाने आता जे काही आदेश दिलेला आहे त्या आदेशात कुठेही असं म्हणलं नाही की आदिवासींची पेसा भरती करू नये परंतु आदिवासी बेरोजगार कसा राहील याच्यासाठी इथलं सरकार सिस्टीमॅटिक काम आहे आणि नको तो अर्थ काढून आदिवासी वरती पेसा असून सुद्धा खाली गरीब असायची वेळ आलेली आहे आज भरती होण्यासाठी किती दिवस उपोषण केलं आपण नाशिकला किती दिवस तीस दिवस तीस दिवसामध्ये पेसाईचा लागू होतो जुन्नरचा आमदार बोलला काय खेळचा आमदार बोलला का, आम का? जुन्नर मावळचा आंबेगावचा आपले प्रश्न मांडता येत नसतील की आमदार कशाला झालेत आमची पुरा तीन दिवस उपोषणाला बसतात आणि इथं बसलेल्या आमदाराला पेसा भरतीबद्दल भूमिका मांडायला भीती वाटते पण ज्या वेळेला तुम्ही पेसामध्ये राहणारे आदिवासींकडे मताची भीक मागता त्यावेळेला वेळेला याचा विचार करून या वेळेला आमच्या दारात तुम्हाला आता सत्तेमध्ये सामील होताना अनेक <प्याँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगा> जण म्हणली आम्ही विकासासाठी सत्तेत सामील झालोय आदिवासींचा काय विकास केला सत्तेमध्ये राहून पेसा कायद्यासाठी आम्हाला उपचाराला बसायची वेळ येते हा आमचा विकास आहे काय आमच्या विकासासाठी जर गेला असाल तर आमच्या विकासाचा बोला आमच्या किचन सेंट्रलचा बोला पेसा कायद्याचा बोला पण त्याच्याबद्दल बोलणं होत नाही आज या सह्याद्रीमध्ये सर्वाधिक धरण आदिवासींच्या जमिनीत आहे आणि त्याही सह्याद्री सर्वाधिक धरण कोणत्या तालुक्यात आहेत सर्वाधिक धर्मजुन तालुक्यामध्ये आहे आणि मात्र या धरणांमध्ये गेलेल्या जमीनबाबत बोलायला कोणी तयार नाही पुनर्वसनावरती बोलायला कोणी तयार नाही आमचं पाणी चालत पण त्या पाणी कशा ज्यांनी दिलं ज्याने स्वतःच्या घरादारावरती चा डोंगर चालवला त्याची जमिनीची गोष्ट सोडवायला आमच्याकडे वेळ नाही आज या धरणामध्ये गेलेल्या जमीन मिळाली अरे जमीन मिळाली पण वाट मिळत नाही वैवाट मिळाली ना जायला रस्ता मिळत नाही जायला रस्ता दिला तर तो काट असतो रस्त्यामध्ये पण हे प्रश्न सोडवायला हि तर कोणाला रस्ता येऊ नये आजपर्यंत या धरणांचं पुनर्वसन चाळीस वर्ष उलटून गेली परंतु आजही शक्य झालं नाही का ते करण्याची इच्छा फक्त आदिवासीच आमदार करेल बाकी कोणी करणार नाही आणि म्हणून या वेळेला आदिवासी विचारधारेचा आमदार हा झालाच पाहिजे पाणी शेतीसाठी द्या असं फक्त जुन्नर म्हणत नाही आंबेगाव खेड मावळ आणि जुन्नर म्हणते परंतु मला तर शेतीसाठी आम्हाला पाणी द्या हे म्हणायची सुद्धा लाज वाटते कारण आमचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजून सुटला नाही आमच्या आणि अशी आजही आजही आहे झाली कोपरे आणि मांडव्या गावची लोक पाण्यासाठी सभा घेतात पेईला पाणी येऊ शकत नाही प्यायला पाणी त्यामुळे धरणाचं पाणी शेतीला मागायची आपल्याला आता लाज वाटायला लागली आहे द्या जुन्नर तालुक्यातील गावांना जर तुम्ही जानेवारी ते मे महिन्याचा हे काढला चोवीसचा का, का किती गावांना तुम्ही टँकरने पाणी पुरवठा केला तर तुम्हाला सर्वाधिक गाव आदिवासी क्षेत्रातील दिसतील जिथ दो दो पाऊस पडतो आणि सहा महिने पडतो तीन महिने सुद्धा नाही सहा महिने पाऊस पडतो तर त्या पावसाचं पाणी थांबून आदिवासींच्या पिण्याचे ताण सुद्धा भागायला एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पंच्याहत्तर वर्ष जातात पण ताण भागत नाही म्हणजे आमच्या तालुक्यातला शिक्षणाचा प्रश्न सुटत नाही आमच्या तालुक्यातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही आमच्या तालुक्यातला आरोग्याचा प्रश्न सुटत नाही धरणांचा प्रश्न सुटत नाही आश्रमशाळांचा प्रश्न सुटत नाही पेसा कायद्याचा प्रश्न सुटत नाही मग आमचा जर एकाही प्रश्न मुळापासून सुटत नसेल तर समाजाला विचार करावा आणि तो विचार करूनच आमचं ठरलंय आपली कि बार आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी बिरसा ब्रिगेड आपल्या सगळ्यांसोबत आदिवासी शिकलेल्या उमेदवाराचा नारा देत